आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गरसुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road. यायला विसरू नका.
संगमनेर शहरामध्ये 10 जुलै 2025 रोजी एक दुर्दैवी घटना घडली आहे. दोन कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी स्वच्छता करत असताना चेंबरमध्ये मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. त्यामुळे संपूर्ण संगमनेर तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. STPची मुख्य गटर साफ करताना विषारी गॅसच्या संपर्कात आल्यामुळे दोन स्वच्छता कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला असून त्यांना वाचवण्यासाठी गेलेला एक जण अत्यवस्थ झाला आहे. त्यांच्यावर शहरातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. सदरची दुर्दैवी घटना ही कोल्हेवाडी नाका परिसरातील नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलजवळ गुरुवारी दुपारी 3:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करावा अशा मागणीसाठी शहर पोलीस ठाण्यात मयत आणि जखमींच्या नातेवाईकांनी, विविध पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. STP प्लॅन्टच्या पार्श्वभूमीवर संगमनेर नगरपालिकेने कोल्हेवाडी नाका परिसरात नव्यानेच भूमिगत गटार उभारले असून सदर गटारी रस्त्याच्या मधोमध आहे. या ठिकाणीच गटार तुंबल्याने तक्रार पालिकेत आल्यानंतर संबंधित ठेकेदाराने स्वच्छतेचं काम सुरू केलं होतं. मात्र यामध्ये दोन कर्मचाऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. सदर घटनेमध्ये अतुल रतन पवार, वय वर्ष 19, राहणार संजय गांधीनगर, त्याचबरोबर दुसरा रियाज जावेद पिंजारी, वय वर्ष 21, राहणार मदिनानगर, संगमनेर, या दोघांचा दुर्दैवी यामध्ये मृत्यू झाला आहे.
आणि जातपातीच्या पलीकडे गरीब गरिबाच्या मदतीला जातो, पण ठेकेदार कष्टकऱ्याच्या मागं कधी उभे राहत नाही. फाय स्टार ऑफिसेसमध्ये बसतात आणि बंद काचाच्या AC गाड्यातून हिंडतात. काम करणारा जो कामगार आहे तो कशा परिस्थितीत काम करतो? माझं असं म्हणणं आहे, या ठेकेदारांना एकदा येऊन त्यांनाही चेंबरमध्ये उतरवलं पाहिजे बिगर सेफ्टी. म्हणजे आपण कोणाकडून काम करून घेतो आणि त्याची माणसासारखी वागणूक त्याला देतो का जनावरासारखी देतो हे त्यांनाही कळालं पाहिजे. तेव्हा मागणी जी आत्ता प्रकाशनी केली, संगमनेरातल्या, मी याच्यात राजकारण आणत नाही, सगळ्या जनतेची मागणी आहे शहरात की एक तरणाताटा घरातला एकुलता एक करता मुलगा गेला, दुसरा वाचवायला गेलेला सिरियस. तरुण मुलं अशा पद्धतीने जायला जे जबाबदार आहेत, तो मेन ठेकेदार असेल, सब कॉन्ट्रॅक्टर असेल. आता आम्ही PI साहेबांशी चर्चा केलेली आहे. प्रकाशनी सांगितलं तसं लोकांच्या ज्यांच्या घरातलं मूल गेलं त्यांच्या भावना अत्यंत चिडलेल्या आहेत. त्यांचं तर म्हणणं आहे की आम्ही विधी करणार नाही पुढचे गुन्हा दाखल झाल्याशिवाय, पण सगळं गावही वाट पाहत आहे की त्या गेलेल्या जीवाला आणि जो अत्यवस्थ आहे तो लवकर बरा व्हावा, पण त्यालाही न्याय मिळाला पाहिजे. आणि याच्यात कुठल्याही सेफ्टीशिवाय, कामगारांची काळजी न घेता आणि टेंडरमधल्या कंडिशनशिवाय कोणी काम करत असेल किंवा करून घेत असेल बळजबरीने किरकोळ मजुरीच्या आशेवर राबणाऱ्या माणसाकडून, तर त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी मागणी सगळ्या संगमनेरातल्या तमाम जनतेच्या वतीने मी करतो. याच्यात कुठलंही राजकारण नाही. ज्याची चूक आहे आणि ज्याचा दोष आहे, ज्या दोषामुळे एक जीव गेला, दुसऱ्या जीवाला धोका निर्माण झाला, तिसरा जीव थोडक्यात वाचला, त्यात गुन्हा दाखल झालाच पाहिजे अशी आमची मागणी आहे. ती मागणी आम्ही PI साहेबांच्या कानावर घातली आहे, त्यांचं आणि सीओचं बोलणं करून दिलेलं आहे. टेंडरमधली जी कंडिशन असेल सेफ्टीची त्याच्या कॉपी मागायला सांगितलेली आहे. त्या कॉपीप्रमाणे जर जो दोष आहे त्या दोषासाठी गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आमची मागणी.
संजय गांधीनगर परिसरातील एक युवक सकाळीच त्या गटारच्या कामाला गेला STPच्या आणि त्याचा त्या काम करत असताना म्हणजे त्यांनी जवळजवळ निम्मं काम केलं आणि त्याला अजून खाली उतरवण्यात आलं आणि त्याच्यानंतर त्याला सेफ्टीची कोणती व्यवस्था केलेली नव्हती आणि त्या सेफ्टीची व्यवस्था नसल्यामुळं त्याचा श्वास गुदमरून तो त्या ठिकाणी मरण पावला. त्याला प्राथमिक कुठे हॉस्पिटलला नेलं, त्यानंतर आता पोस्टमॉर्टमसाठी नेलं. तर या त्याच्या सगळ्या घरच्यांची मागणी, ही मागणी काय आमची नाही, आमच्या कोणी एकाची मागणी नाही, ही सर्व परिसरातील नागरिकांची मागणी आणि संगमनेरकरांची मागणी आहे की संबंधित जे जे लोकांनी निष्काळजीपणा केलेला आहे त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याच्यात तो कॉन्ट्रॅक्टर असो किंवा संबंधित अधिकारी असो, कोणालाही सोडू नये, सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत जे प्रेत आहे ते ताब्यात घेतलं जाणार नाही, त्याच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार नाही. ही आमच्या सर्वांचं म्हणणं आहे, एवढंच म्हणणं आहे. आपणही सगळ्यांनी आमच्या ही गोष्ट सर्वांपर्यंत पोहोचवावी ही विनंती करतो.